नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा या वर्षीची म्हणजे 2025ची परीक्षा आपली संपन्न झालेली आहे आणि अनेक विद्यार्थी मित्र आता येणाऱ्या सेट एक्झामिनेशनचं वाट बघित आहे. अशा वेळी इतिहास या विषयाचं यावर्षीचं पेपर पॅटर्न जर आपण बघितलेलं, विचारण्याची पद्धत आपल्याला कठीण स्वरूपाची यावेळेस दिसून आलेली आहे. ओव्हरऑल एक्झामिनेशन हा मॉडरेट स्वरूपाचा इतिहास या विषयाचा पेपर असल्याचं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. सो जर 2026ची परीक्षा आपण टार्गेट करीत आहोत तर परीक्षेचा अभ्यास करताना आपल्याला सुरुवात कशा प्रकारे करायला हवी, पेपर 2 इतिहास या विषयाच्या कशा पद्धतीने आपण अभ्यासाला सुरुवात करावा यासाठी संपूर्ण मार्गदर्शक स्वरूपाचा आजचा हा व्हिडिओ लेक्चर आहे. जे विद्यार्थी मित्र या वर्षीचं एक्झामिनेशन टार्गेट करणार आहे म्हणजेच 2026ची महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर 2 इतिहास या विषयातून टार्गेट करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. सो आपण इतिहास या विषयाविषयी संपूर्णतः आज बघणार आहोत की काय आपल्याला इतिहासाचा अभ्यास करताना काय काय महत्त्वपूर्ण असे टिप्स आहे, ट्रिक्स आहे जे आपल्याला समजून घ्यायला हवं आणि येणारी जी परीक्षा आहे त्या परीक्षेला जर आपण या मुद्द्यांचं किंवा यांचं अनुसरण केलेलं तर 100% मित्रांनो आपण येणारी परीक्षा जी आहे ते टार्गेट करू शकता. सो बघा, सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे, कल्पना आहे. आता जर आपण history तून टार्गेट करीत आहोत याचा अर्थ असाच होतो की आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन हे इतिहास या विषयातून झालेलं आहे. अशा वेळी थोडी बहुत तरी इतिहासाची पूर्वकल्पना आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना आहे असं मी समजते आणि यानुसार तुम्हाला सांगते की एक पूर्वकल्पना माहीत असल्यानंतर आपल्याला कोणत्या पद्धतीने समोर जायला हवं. फर्स्ट ऑफ ऑल संपूर्ण इतिहासामध्ये आपण काय बघतो, कालक्रम याचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. सो क्रोनॉलॉजिकल अभ्यास करताना आपल्याला कोणती घटना कुठल्या काळातील आहे, तिचं नंतर काय परिणाम झालेलं, म्हणजे एक वेळ टाईमलाईन जे आहे ते आपल्याला तयार करून महत्त्वाच्या तारखा जे आहे त्यावर आपल्याला फोकस करायचं आहे. ओव्हरऑल क्रोनॉलॉजिकल आपल्याला अभ्यास करावा लागेल. यासाठी मी तुम्हाला अभ्यासक्रमाचा भागही करून दिलेला आहे. अँशियंट, मिडिवल आणि मॉडर्न अशा स्वरूपाचं तुम्ही पार्ट करा आणि अँशियंट पासून जरी आपण सुरुवात केलेली तरीही योग्य होईल, किंबहुना कुठलेही पार्ट जरी आपण सुरू करीत आहात तर कशा पद्धतीने आपल्याला सुरू करायचं आहे ते आपण आज लक्षात घ्यायला हवं. जसं की एखादी अँशियंटची म्हणा किंवा मिडिवल टाइम पिरियडचं एखादी टॉपिक जरी तुम्ही अभ्यास करीत आहात तर हा टॉपिक अभ्यास करीत असताना त्या घटनेमागील कारण आणि समोर चालून त्याचं परिणाम काय झालेलं हे दोन गोष्टी आपण महत्त्वाच्या ठरतात आणि हे आपण लक्षातच घ्यायला हवं. कारण कारण जर काय होतं, एकदा जर की कारण कळलेलं आणि त्याचा परिणाम काय झालेलं, कारण बघा फक्त वरवर वाचून इतिहासाचं कधीच आपलं अभ्यास जे आहे मित्रांनो ते होणार नाही. इतिहासामध्ये जर तुम्हाला प्रगाढ व्हायचं आहे आणि एक कमांड आपल्याला आपलं सब्जेक्टिव्ह विषयावर जर हवं आहे आणि तुम्हाला असं वाटते की संपूर्णतः आपल्याला गोष्टी माहीत असल्या पाहिजे, तर आपण वरवरचा अभ्यास करणं आता टाळायला हवं आणि संपूर्ण घटनांना आपल्याला समजून घ्यायचं आहे. एखादी घटना का घडली, कशी घडली, त्याचं समोर परिणाम काय झालं आणि समोरचं पर्टिक्युलर त्याचं काय इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतं, या दृष्टिकोनातून आता आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. आणि असं जर आपण अभ्यास केलेलं तर कधीच जे आपण म्हणतो आम्ही अँशियंटचा अभ्यास केला आणि जेव्हा मध्यकालीन इतिहासाला आपण सुरुवात केलेली तेव्हा आम्हाला काहीच आठवत नाही अँशियंटचं. तर हा जो एक मुद्दा आहे विद्यार्थ्यांचं, हे एक मोठी समस्याच असतं. तर ह्या समस्येला आळा बसेल. त्यामुळे आता समोर जे परीक्षा आता तुम्ही टार्गेट करणार आहात, या परीक्षेला टार्गेट करीत असताना या गोष्टींचं जर तुम्ही फॉलो केलेलं तर हमखास ही परीक्षा तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. सोबतच बघा काय आहे, इतिहासाविषयी कितीही आपण वाचून वाचून समजून घेतला असला तरीही तो एक प्रॅक्टिकल सब्जेक्ट आहे आणि इतिहासाचा संबंध नक्कीच भूगोलाशी आहे. का बरं? कारण भौगोलिक परिस्थितीची माहिती आपल्याला असावी आणि जेव्हा भौगोलिक परिस्थिती आपल्याला माहीत असायला हवं त्यावेळी मॅप स्टडी करणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. हा संपूर्ण मॅप जे आहे अभ्यास करीत असताना मग तो अभ्यास तुम्ही प्राचीनचा करा, मध्ययुगाचा करा किंबहुना आधुनिक करा, है ना. याचं नकाशे आपल्यासमोर ठेवा आणि नकाशासमोर ठेवून आपल्याला गोष्टी जी आहे आता अभ्यास करायचा आहे. आता खूप झालं रटाळ पद्धतीने जे आपण अभ्यास केलं, पण आता एक प्रॅक्टिकली ज्या गोष्टी किंवा एखाद्या राजवंशाचा जरी आपण अभ्यास सुरू केला तर त्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येऊन जायला हवं. पर्टिक्युलर ते क्षेत्र, यातून काय होईल, जे अनेक बंदरगाह, रस्ते संबंधित प्रश्न किंवा भौगोलिक क्षेत्रांवरचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येताना दिसून येतं, हे इझिली मित्रांनो आपण काय करू शकतो, आन्सर करू शकतो. तर हे तीन मुद्दे स्पष्ट आता बघा, यासाठी तुम्ही करू काय शकता. महाराष्ट्र सेट परीक्षा 2026 साठी मित्रांनो इतिहास या विषयाची आपण बॅच स्टार्ट करीत आहोत 2026 पासून. नवीन बॅच सुरू होत आहे आपली 21 जुलै पासून. ठीक आहे. आणि जर स्पेशली आपला विषय इतिहास आहे तर ही बॅच आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची ठरेल. या बॅचमध्ये आपल्याला 1 इयर्सची व्हॅलिडिटी मिळेल. डेली 12 PM ला आपलं सेशन डेली बेसिसवर लाईव्ह चालेल. जर तुम्ही मिस केलं तर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपाचं सुद्धा सेशन बघू शकता. रेकॉर्डिंग तुम्हाला हवं तितक्या वेळेस आपण बघू शकता, असं नाही की फक्त एकचदा तुम्ही रेकॉर्डिंग बघू शकता म्हणून. ठीक आहे.
वन टाइम टू टाइम जितकं वेळ तुम्हाला बघायचं आहे तेवढ्या वेळेस देखील लाईव्ह क्लास रेकॉर्डेड फॉर्ममध्ये तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त इतिहास या विषयामध्ये ओव्हरऑल 10 युनिट आहे. सो या 10 युनिटवर आधारित अपडेटेड स्वरूपाच्या नोट्स देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. लास्ट 10 इयर्सचं PYQ, कारण कुठल्याही परीक्षेला जेव्हा आपण टार्गेट करीत असतो तर त्या एक्झामिनेशनचं सिलेबस, PYQ आणि MCQ practice हे तीन महत्त्वाच्या मुद्दे ठरतात आणि हे तीनही गोष्टी तुम्हाला या कंप्लीट कोर्समध्ये अवेलेबल आहे. आपल्या प्रॅक्टिसकरिता टेस्ट देखील अवेलेबल आहे. तर अशा प्रकारचा हा कंप्लीट कोर्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सेट इतिहास या विषयातून एक्झामिनेशन क्वालिफाय करण्यासाठी संपूर्णतः मार्गदर्शन देखील तुम्हाला या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून मिळणार आहे. सो याला जॉईन करा. 21 जुलैपासून आपलं पर्टिक्युलर बॅच सुरू होत आहे. जॉईनिंगची फीस 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000मध्ये हा complete course with paper 1, कारण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर आहे, एक पेपर 1 आणि एक पेपर 2. दोनही पेपरचं संपूर्ण अभ्यास तुमचं या कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करू शकता. या व्यतिरिक्त बघा, मी तुम्हाला सांगितलंय क्रोनॉलॉजिकल अभ्यास करायचं, नकाशांवर आधारित आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण आणि परिणाम आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि त्या आधारावर आपल्याला अभ्यास करायचा आहे. बरं, यासमोर काय करायचं, तक्ते आणि चार्टचा वापर करा. जसं की तुम्ही एखादं पर्टिक्युलर घटक अभ्यास करीत आहे, जसं की घेऊन घ्या की तुम्ही मौर्य काळ अभ्यास केलेला. आता मौर्य वंश अभ्यास केल्यानंतर तुम्ही गुप्तांकडे वळणार आहात, तर गुप्त वंश आणि मौर्य वंश यांचं तुलनात्मक दृष्टिकोनातून अभ्यास करा. यातून काय होईल, अनेक गोष्टी है ना, किंवा दिल्ली सल्तनत जरी तुम्ही अभ्यास करत आहात, दिल्ली सल्तनत आणि मुघल टाइम पिरियड हे दोनही तुलनात्मक दृष्टिकोन किंवा कुठलाही टॉपिक जेव्हा आपण अभ्यास करतो त्याला त्याच्यातील फरक जे आहे ते आपल्याला जाणून घ्यायलाच हवं. याचा फायदा असा होतो की तुलनात्मक दृष्टिकोन आपलं वाढतं. सेकंडली, छानपैकी चार्ट करून आपल्या नोट्स तयार करा, तक्त्यांचा वापर करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप व्यवस्थितरित्या ह्या गोष्टी जी आहे कळून येईल. कुठलंही घटक अभ्यास करताना वरवर वाचला आणि हा तर आम्ही अभ्यास केलेला आहे, आम्हाला येतं असं नाही, तर त्या गोष्टी पूर्णतः म्हणजे प्रत्येक गोष्टींच्या सर्व बाजूंचा आपल्याला आता अभ्यास करायचा आहे आणि यासाठी आपल्याला स्व नोट्स तयार करायचं आहे. स्वतःचं नोट्स म्हणजे एक पर्टिक्युलर हे बुक आहे, कोणतंही लुसंट असू शकतं, निराली पब्लिकेशनचं किंवा जे काही बुक तुमच्याकडे आहे त्या बुकचा वापर करून जसं न तसं लिहिणं म्हणजे नोट्स काढणं नव्हे. तर एक पर्टिक्युलर घटक अभ्यास केल्यानंतर त्यातून तुम्हाला काय कळलेलं हे समजणं म्हणजेच नोट्स काढणं आहे. असं नाही की पर्टिक्युलर एखादी तुम्ही मुद्दा घेत आहात, एखादी टॉपिक, जसं मौर्यवंश, मौर्यवंशांविषयी संपूर्णतः माहिती निबंध स्वरूपात लिहून काढणं म्हणजे आम्ही नोट्स तयार केले आहे, तर असं मित्रांनो कधीच होत नाही. आणि जर आपल्याला स्वतःचं नोट्स काढायचं आहे तर कसं काढायला हवं या संबंधित जर तुम्हाला गायडन्स हवा आहे तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी तुम्हाला व्यवस्थितरित्या नोट्स कसं करायचं किंवा वेळेचं नियोजन आपण कसं करायला हवं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण 2026च्या परीक्षेसंबंधित माहिती तुम्हाला मी देणार. यासाठी तुम्हाला काही क्वेरीज आहे तर नक्कीच तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सुचवा, जेणेकरून मी त्या संबंधित देखील मार्गदर्शक स्वरूपाचं व्हिडिओ तयार करून तुम्हाला प्रोव्हाइड करू शकते. सेकंडली, आता अभ्यास केला झाला, आम्ही अँशियंट पूर्ण अभ्यास केलेला आहे मॅडम, आता इथून काही प्रश्न आलं तर आम्ही 100% सोडून देऊ, असं विद्यार्थ्यांचं एक माइंडसेट झालेलं असतं. पण असं नसतं. जेव्हा अँशियंटचा अभ्यास करून आपण मिडिवल टाइम पिरियडवर येत असतो तेव्हा हे गोष्ट आपण विसरायला सुरुवात करतो. त्यामुळे एक दिवसा वन डे ऑफ जे म्हणतो ना आपण, म्हणजे मंडे आहे ना, ट्यूजडे, वेनसडे असं काय करायचं, सोमवार, मंगळवार, बुधवार असं. सोमवारी एक घटक जर अभ्यास केलं, मंगळवारी गॅप घेऊन बुधवारला तुम्ही त्याचं रिव्हिजन करू शकता. किंवा हे जरी तुम्हाला शक्य नाही तर एक पर्टिक्युलर पहा, मंडेपासून तर फ्रायडे सॅटरडेपर्यंत एक घटक तुम्ही अभ्यास केलेला आहात, जे काही पॉइंट्स तुम्ही अभ्यास केलेला आहे ते संपूर्ण पॉइंट काय करा, एकतर संडेच्या दिवशी संपूर्ण रिव्हिजनला वेळ द्या. असं नाही की टॉपिक कव्हर करण्याच्या नांदामध्ये मागचा आम्ही सगळंच विसरलो. आणि ॲज वेल ॲज आपल्याला MCQ अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण अल्टिमेटली जे एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहोत ते ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची आहे. तर I hope ह्या गोष्टी तुम्हाला कळून आलेल्या आहे. या व्यतिरिक्त काय करा, PYQsचा अभ्यास करा. PYQsचा अभ्यास केल्याने काय होतं तर याचा फायदा होतो की कोणतं टॉपिक महत्त्वाचं आहे हे आपल्याला कळतं. आणि चर्चा करा कसं करायचं, यासाठी आपलं व्हॉट्सअप ग्रुप देखील अवेलेबल आहे. तर या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही पर्टिक्युलर जे पण काही टॉपिक्स आहे याविषयी तुम्ही डिस्कशन करू शकता, एकमेकांना समजावून सांगू शकता, विषय अधिक स्पष्ट तुम्हाला होणार. कारण डिस्कशनमुळे देखील अनेक फायदे आपल्याला ग्रुप डिस्कशन, समूह जेव्हा चर्चा आपण करीत असतो तेव्हा अनेक गोष्टींचा मित्रांनो आपल्याला फायदा होत असतो. सो मित्रांनो, जर आपण 2026ची परीक्षा टार्गेट करीत आहात तर या सगळ्या गोष्टी तुम्हा सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. असं नाही की फक्त इतिहासासाठी, जर इतरत्र जरी आपला विषय असेल तरी देखील यातील काही महत्त्वाच्या घटकांचं जरी तुम्ही आपल्या विषयांसाठी अवलंब करून घेतलेलं तर तुम्हाला 100% येणारी परीक्षा ही खूप इझी जाईल आणि इझिली तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. यासाठी आपलं कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. 21 जुलैपासून इतिहासाची बॅच मित्रांनो सुरू होत आहे आणि जर तुम्ही या बॅचला जॉईन केलेलं नाही तर बघा हे नंबर्स मी तुम्हाला दिलेले आहे, या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि आजच आपण या कोर्सला जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. काही क्वेरीज आहे अभ्यासासंबंधित किंवा इतरत्र तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये देखील सुचवू शकता. Thank you so much.